नमस्कार. आपण आपल्या सोलर सिस्टममध्ये एक मोठी गुंतवणूक केली आहे, बरोबर? पण तिचं आयुष्य 25 वर्षांपर्यंत कसं वाढवायचं हे आपल्याला माहीत आहे का? काळजी करू नका. हा संपूर्ण मार्गदर्शक पाहिल्यानंतर सोलरची देखभाल करणं अगदी सोपं वाटेल. चला तर मग सुरुवात करूया.
आज आपण एकूण 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर बोलणार आहोत. सगळ्यात आधी आपल्या गुंतवणुकीचं संरक्षण कसं करायचं ते पाहू. मग पॅनल आणि इन्व्हर्टरच्या देखभालीबद्दल बोलू. या सगळ्यामुळे आपली सोलार सिस्टम वर्षानुवर्षे उत्तम काम करत राहील याची खात्री होईल.
चला तर मग थेट पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया. सोलरची देखभाल करणं हे फक्त एक काम नाहीये, तर ती आपल्या लाखो रुपयांच्या गुंतवणुकीला सुरक्षित ठेवण्याची एक अत्यंत गरजेची प्रक्रिया आहे. हे वाक्य बघा, हे आपल्याला एक धक्कादायक वास्तव दाखवतंय. विचार करा, फक्त पॅनलची नियमित स्वच्छता न करण्यासारख्या एका छोट्याशा चुकीमुळे आपली 25 वर्षांची गुंतवणूक 10 वर्षातच वाया जाऊ शकते. म्हणूनच देखभाल इतकी महत्वाची आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, खराब देखभालीचा परिणाम हा डॉमिनो इफेक्टसारखा असतो. म्हणजे एका पॅनलमध्ये समस्या आली की त्याचा ताण इन्व्हर्टरवर येतो आणि हळूहळू बॅटरीवरही परिणाम होतो. ही एक साखळी प्रक्रिया आहे जी संपूर्ण सिस्टमलाच धोक्यात आणते.
आता हा आकडा बघा. फक्त पॅनल स्वच्छ न ठेवल्यामुळे वीज निर्मितीमध्ये तब्बल 25%पर्यंतची घट होऊ शकते. याचा सरळ अर्थ काय? आपलं वीज बिल वाढणार आणि गुंतवणुकीवर मिळणारा परतावा कमी होणार. हे नुकसान आपण अगदी सहज टाळू शकतो.
चला तर मग यावर उपाय काय आहे हे पाहूया. सुरुवात करूया सिस्टमच्या चेहऱ्यापासून, म्हणजेच आपल्या सोलर पॅनलपासून. यांची काळजी कशी घ्यायची हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आपल्याला माहीत आहे का, आपल्या पॅनलवर जमा होणारी ही साधी धूळ, पक्ष्यांची विष्ठा आणि प्रदूषण आपल्या वीज बिलावर थेट परिणाम करतं, कारण ते सूर्यप्रकाश अडवतात, ज्यामुळे वीज निर्मिती कमी होते. म्हणूनच नियमित स्वच्छता हाच यावरचा एकमेव आणि प्रभावी उपाय आहे. पॅनल स्वच्छ करणं खूप सोपं आहे. दर 15 ते 20 दिवसांनी फक्त साध्या आणि स्वच्छ पाण्याने पॅनल साफ करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणतंही केमिकल किंवा डिटर्जंट वापरू नका. स्वच्छता नेहमी सकाळी लवकर किंवा संध्याकाळी ऊन कमी झाल्यावरच करा. आणि हो, पॅनलला ओरखडे पडू नयेत म्हणून नेहमी मऊ कापड किंवा वायपर वापरा. विशेषतः पावसाळ्यानंतर आणि उन्हाळ्यात ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. स्वच्छतेसोबतच पॅनलची डोळ्यांनी तपासणी करणंही तितकंच महत्त्वाचं आहे. पॅनलवर काही तळे किंवा काचेला नुकसान झालंय का ते नीट पहा. जर पॅनलमधले काही सेल्स इतर सेल्सपेक्षा जास्त काळे किंवा गडद रंगाचे दिसले तर ते हॉटस्पॉट असू शकतात.
हॉटस्पॉट म्हणजे काय? तर पॅनलचा तो भाग जास्त गरम होऊन कायमचा खराब होतो, ज्यामुळे संपूर्ण पॅनलची कार्यक्षमता कमी होते. बरं, पॅनल तर झाले, पण सिस्टीमचा खरा मेंदू आणि नर्व्हस सिस्टीम तर दुसरीकडेच आहे. आता आपण इन्व्हर्टर आणि वायरिंगच्या तपासणीकडे वळूया. ही एक 5 मिनिटांची तपासणी आहे जी कोणीही करू शकतं. सगळ्यात आधी इन्व्हर्टरच्या आजूबाजूला हवा खेळती राहील याची खात्री करा, जेणेकरून तो जास्त गरम होणार नाही. त्याच्या डिस्प्लेवर काही एरर कोड किंवा लाल दिवा दिसतोय का यावर लक्ष ठेवा. वायरिंग कुठं सैल झालेलं नाही ना हे डोळ्यांनी तपासा आणि MCB किंवा फ्यूज सारखी सेफ्टी उपकरणं ऑन स्थितीत असल्याची खात्री करा. आता आपण एका महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. आपली सिस्टम व्यवस्थित काम करते की नाही हे नक्की ओळखायचं कसं? यासाठी आपल्याला तिची कामगिरी मोजावी लागेल. आपली सिस्टम निरोगी आहे की नाही हे तपासण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे दररोज होणाऱ्या वीज निर्मितीवर लक्ष ठेवणं. अगदी सोपं आहे. जसं आपण आपल्या गाडीचं मायलेज तपासतो तसंच काहीसं हे आहे.
इथे दोन गोष्टी समजून घ्या. एक म्हणजे अपेक्षित जनरेशन, म्हणजेच आपल्या सिस्टमने हवामानानुसार किती वीज बनवायला पाहिजे, आणि दुसरं म्हणजे वास्तविक जनरेशन, म्हणजे ती प्रत्यक्षात किती वीज बनवत आहे. हे आपल्याला मोबाईल ॲप किंवा इन्व्हर्टरच्या डिस्प्लेवर दिसतं. या दोन्हीमध्ये जर मोठी तफावत असेल तर समजून जा की सिस्टममध्ये नक्कीच काहीतरी समस्या आहे.
चला, आता शेवटच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याकडे जाऊया. इथे आपण काही प्रो टिप्स पाहणार आहोत, ज्या आपल्याला केवळ एक सिस्टम मालक नाही तर एक स्मार्ट सिस्टम मालक बनवतील. या तीन चुका टाळल्यास आपण हजारो रुपयांचं नुकसान वाचवू शकता. पहिली चूक, पॅनलवर कधीही हाय प्रेशर वॉटर जेट वापरू नका, यामुळे पॅनलचं सील खराब होऊ शकतं. दुसरी, इन्व्हर्टरवर दिसणाऱ्या लहान सहान एरर कोडकडे दुर्लक्ष करू नका. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची, कोणत्याही स्थानिक किंवा अकुशल टेक्निशियनकडून काम करून घेण्याऐवजी नेहमी कंपनीच्या अधिकृत व्यक्तीलाच बोलवा. हा भाग महत्त्वाचा वाटल्यास सोलर वापरणाऱ्या आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.
सिस्टमचं आयुष्य जास्तीत जास्त वाढवण्यासाठी हे तीन स्मार्ट पर्याय आहेत. वर्षातून एकदा तरी प्रोफेशनल्सकडनं संपूर्ण सिस्टमची तपासणी करून घ्या. शक्य असल्यास वार्षिक देखभाल करार म्हणजेच AMC घ्या. सुरुवातीला हा खर्च वाटू शकतो, पण भविष्यात होणाऱ्या मोठ्या नुकसानीपासून आणि खर्चापासून हे पर्याय आपला नक्कीच बचाव करतात.
तर ही होती सोलार सिस्टीमच्या देखभालीची सविस्तर माहिती. पण समजा आपल्या सिस्टीममध्ये काही समस्या आलीच तर ती ओळखायची कशी आणि त्यावर प्राथमिक उपाय काय करायचे हे आपण पुढच्या भागात सविस्तरपणे पाहणार आहोत. ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.